नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघत आहोत मोसंबी किंवा डाळिंब कोणत्याही फळबागामध्ये स्प्रे घेण्यासाठी, मग तुमचे छोटे क्रॉप असेल किंवा फळबाग असेल तर या बागेमध्ये या क्रॉपमध्ये फवारण्यासाठी एक जबरदस्त मशीन, नवीन यंत्र या ठिकाणी आपल्या पाहुणे पांढरी पिंपळगावचे ठोंबरे काका यांनी घेतलेलं आहे. तर आपण या ठिकाणी थोडीशी ट्रायल पण घेणार. आता याच्यामध्ये साधारण किती पाणी बसतं?
साठ लिटर.
साठ लिटर पाणी बसतं, बरोबर. आणि हे जे नोझेल आहे समोरचे किती उंच जात आहे?
हम्म सात फूट, सूत दहा फूट, सात फूट
सात फूट हाईटला जाता, सात ते दहा फुटापर्यंत त्याला ॲडजस्टमेंट करता येते.
ॲडजस्ट करतात.
आणि हे जे आपलं मशीन आहे हे ॲटो चालतं, म्हणजे आपल्याला ढकलायचं काम नाही.
ऑटो चालतो, गिअरबॉक्स टाकल्याचं काम नाही.
रिव्हर्स गिअर पण सुद्धा आहे, रिव्हर्स गिअर आहे, ॲटो चालतं आणि नोजल सात ते दहा फुटापर्यंत आपल्याला ॲडजस्ट करता येते.
नाही आहे दोन गिअर पुढं. हा, हाताने सुद्धा औषध मारता येतं, एक गन लावून एस टी पी दोन्ही पण दोन माणसाचे.
होंडाचे हां, म्हणजे गन लावूनही मारता येतं आणि तुम्हाला असं डायरेक्टली मारता येतं.
हा, आज डायरेक्टली मारता येतं.
आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, होंडाचं इंजिन याला म्हणजे तुम्ही
सोयाबीनला, कपाशी, होंडाचं इंजन.
साईज पण ऍडजस्ट करता येते दोन्ही साईड.
साईडला पण घेता येतं आणि वरती पण घेता येतं. साईडला म्हणजे असं खाली पण घेता येतं ना.
हा, घेता येतं खाली. आपण आता वर एक एकदा वर दाखवू ना.
करून दाखवतो एक.
हां, फळबागासाठी वरती आणि छोट्या पिकासाठी खाली.
हा, एकदा वरती करून कपाशी खाली तर चालू.
आणि ट्रायल पण घेऊ आपण चालू करून. तर या ठिकाणीच बघा फुल प्रेशर एकदम. करा, चालू करा.
रनिंग रनिंग
म्हणजे मोसंबी संत्रा, मोसंबी संत्रा शेतकऱ्यासाठी एक कामाची वस्तू आहे.
कामाची वस्तू.
म्हणजे ट्रॅक्टरचा खर्च न करता स्वयंचलित आहे ना.
स्वयंचलित चालू ना करा, दोन चालू करा.
हां बरोबर आहे ना, स्वयं हां
हा, स्वयंचलित तर चालू. ये रिवर्स पडला. करा इकडे.
प्रेशर पण चांगलं आहे.
प्रेशर एकदम जबरदस्त. एस टी पी त्याला दोन के जी पर्यंत आपण जसं लागेल तसं प्रेशर ठेवू शकतो.
बरोबर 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 बरोबर.
आता खाली करून टाकू.
आणि याची किंमत किती मग?
पासष्ट हजार फक्त.
पासष्ट हजार फक्त. पासष्ट हजारामध्ये आपण बिंदास स्प्रे घेऊ शकतो आणि कामाची वस्तू आहे.
जबरदस्त कामाची
कारण मोसंबी संत्रा बागेला ट्रॅक्टर शिवाय फवारणी घेतात नाही, ट्रॅक्टर बागेत जायला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे एकदम परफेक्ट इंजन आहे.
प्रॉब्लेम येतो एकदम छान, जबरदस्त. तुम्ही कपाशीला सोयाबीनला खाली मारू शकता.
हां, छोट्या पिकाला घेता येतं.
आता व्हिडिओ बंद करा, आपण खाली चालू बंद करा.
बरोबर बरोबर.
दिवस
आता आपण नोजल खाली गेलेले म्हणजे छोट्या मालाला, कपाशी असेल, सोयाबीन असेल, तुमचं जे असेल छोट्या मालासाठी आपण तुम्ही नो तणनाशकही मारायला चालतं आणि पंधरा फुटाचा स्पेस घेणार.
छोट्या माल कपाशी सोयाबीन असेल, सोयाबीनला तणनाशक मारा, सोयाबीनला औषध मारा. पंधरा फुटाचा स्पेस ये
आपल्याला प्रेशर कमी जास्त करता येत असेल.
कमी जास्त करता येतं, कमी जास्त करता येतं. आता कमी कमी प्रेशर, कमी प्रेशर, कमी प्रेशर, कमी प्रेशर,
हां, हे कमी प्रेशर, आपल्याला प्रेशर जसं लागलं.
जसं लागेल तसं प्रेशर. हा, दोन नवजल चालवले तर प्रेशर कमी, जास्त नवजल लावले आपण इकून चार इकून चार तर जास्त प्रेशर.
बरोबर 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 बरोबर. चांगली गोष्ट दाखवली तुम्ही आज आम्हाला.
पंधरा.
<laughs>
<laughs>